हाय फ्रेंड्स, तर आज आपण खूप सुंदर अशी अंडा करीची रेसिपी पाहणार आहोत, परंतु व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल, कारण शेवटी मी एक खूप सुंदर ट्रिक सांगणार आहे. चला तर मग पाहूया कशी बनवायची ती. सर्वात प्रथम मी या ठिकाणी 5 ते 6 काजू घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये एक मोठा चमचा तीळ टाकून घेतलेले आहेत. तिळाऐवजी तुम्ही मगजबीचा देखील वापर करू शकता. त्याचबरोबर आपण यामध्ये थोडासा खडा गरम मसाला टाकून घेणार आहोत. यामध्ये मी 2 लवंगा, 2-3 काळी मिरी, दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे.
एक छोटा
हे थोडंसं असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून आपल्याला ते पाणी आटवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता हे पाणी पूर्ण आपण आटवून घ्यायचं आहे. जस्ट आपल्याला थोडंसं हे शिजवून घ्यायचं आहे सर्व साहित्य. आता हे पाणी व्यवस्थित आटल्यानंतर आपण हे सर्व एका प्लेटमध्ये काढून घेऊ. खूप मस्त जबरदस्त टेस्टी अशी ही anda curry होते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये 1.5 कांदा टाकून घेतलेला आहे. 2 ते 3 माणसांना पुरेल एवढी आपण ग्रेव्ही बनवत आहोत. कांदा आपल्याला खूप जास्त काळपट करायचा नाही, थोडासा असा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये 4-5 लसूण पाकळ्या आणि आल्याचा तुकडा टाकून घेतलेला आहे, तो देखील परतून घेतलेला आहे. आता हे सर्व आपण काढून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमधून हे वाटून घेणार आहोत. या ठिकाणी मी 3 देशी अंडी शिजवून घेतलेली आहे.
पॅनमध्ये
मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला अंडी टाकून घ्यायची आहेत. त्यापूर्वी अंड्यांना मी अशा चिरा देऊन घेतलेल्या आहेत. अंडी आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहेत. यामध्येच वरून मी थोडीशी हळद आणि तांबडी पूड टाकून घेतलेली आहेत. पाव पाव चमचा, पाव चमचा हळद, पाव चमचा तांबडी पूड मी यामध्ये टाकलेली आहे.
अंडी
थोडीशी अशी ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहेत. त्याचसोबत मी थोडंसं पाव चमचा मीठ देखील टाकलेलं आहे. व्यवस्थित अंडी मी अशा पद्धतीनं परतून घेतलेली आहेत. आता व्यवस्थित परतल्यानंतर मी ही अंडी काढून ठेवलेली आहेत बाजूला. त्याच पॅनमध्ये जास्तीचं तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला जो आपण मसाला बनवला होता तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे.
पॅन थोडासा पसरट असल्यामुळे सर्व मसाला बाजूला उडत असल्यामुळे मी झाकण ठेवलेलं होतं. आता आपल्याला मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. छान तेल सुटेपर्यंत व्यवस्थित आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. एकदम सुंदर हॉटेलसारखी लागते ही ग्रेव्ही आणि तुम्ही पाहिलंच की किती कमी इन्ग्रेडियंट आपण वापरलेले आहेत. अशा पद्धतीनं थोडा वेळ झाकून ठेवल्यानंतर ग्रेव्हीला तेल सुटण्यास सुरुवात झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये तांबडी पूड टाकून घेणार आहोत. यामध्ये मी 1 चमचा तांबडी पूड, जी गरम मसाल्याशिवाय असते, विदाऊट गरम मसाला असते, प्लेन तांबडी पूड टाकलेली आहे. त्यानंतर 1 चमचा घरचं लाल तिखट किंवा घाटी मसाला, ज्यामध्ये गरम मसाला असतो, तो टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर पाव चमचा हळद टाकलेली आहे ग्रेव्हीला छान कलर येण्यासाठी. हे सर्व छान असं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. असं म्हणतात की मिक्सरचं भांडं धुवून यामध्ये जर पाणी टाकलं तर भाजीची टेस्ट अजून वाढते. तर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. मला तर वाटतं उरलेला मसाल्याचा युटिलाइज होतो. तर मसाला व्यवस्थित मिक्स केलेला आहे. जेवढी हवी तेवढी ग्रेव्ही तुम्ही यामध्ये वाढवू शकता. मी या ठिकाणी थोडंसं पाणी वाढवलेलं आहे. जी अंडी मी भाजून घेतली होती ती अर्धी अर्धी केलेली आहेत आणि ती यामध्ये मी अशा पद्धतीनं सोडून घेतलेली आहेत. तुम्ही अख्खी अंडी देखील टाकू शकता. तर या ग्रेव्हीमध्ये आपण टॅमॅटो देखील वापरणार आहोत, पण तो शेवटी. आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडा वेळ ग्रेव्ही झाकून ठेवायची आहे आणि शिजवून घ्यायची आहे. आता मी या ठिकाणी एक छोटा टॅमॅटो घेतलेला होता, तो मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून अशा पद्धतीनं बारीक करून घेतलेला आहे. आणि या ठिकाणी माझ्या कॅमेऱ्यानं माझी साथ सोडलेली आहे. वाटून घेतलेला टॅमॅटोची प्युरी मी यामध्ये टाकलेली होती, ती व्यवस्थित मिक्स केलेली आहे आणि झाकण ठेवून 1-2 मिनटं पुन्हा याला वाफ देऊन घेतलेली आहे. आणि आता पाहू शकता मस्त अशी आपली anda curry तयार झालेली आहे. अतिशय सुंदर लागते. नक्की या पद्धतीनं करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.